नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वाशिम जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्तांचा जाहीर सत्कार संपन्न. आनंद सुतार सर व सौ अरुणाताई ताजने यांचा जाहीर सत्कार समारंभ सोहळा संपन्न. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे वाशिम येथील आनंद संभाजी सुतार यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार सन 2023-24चा प्राप्त झाला आहे. तसेच वाशिम येथील सौ अरुणाताई ताजने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सन 2023-24चा प्राप्त झाल्याबद्दल दोन्ही पुरस्कार प्राप्त यांचे सत्कार सोहळ्याचे आयोजन दिनांक 14 जून रोजी वाशिम येथे युवा उद्योजक कपिल साठे व ॲडव्होकेट स्वाती साठे यांनी केले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त झालेले सन्माननीय आनंद सुतार सर यांचा सत्कार अकोल्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच वाशिम येथील सौ अरुणाताई ताजने यांना सन 2023-24 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष कपिल साठे व ॲडव्होकेट स्वाती साठे यांनी अरुणाताई ताजने यांचे शाल, श्रीफळ व शुभेच्छा देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त चंद्रकांत पोळकर हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला युग बदल न्यूज मराठीचे मुख्य संपादक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना व ग्लोफिक्स कंपनीचे कपिल साठे व स्वाती साठे यांनी केले होते. या प्रसंगी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी सत्कार मूर्तीच्या कार्यावर प्रकाश टाकत म्हणाले की, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाअंतर्गत जे पुरस्कार मिळतात ते सहजपणे मिळत नाहीत, त्यासाठी अथक परिश्रम घ्यावे लागतात. याचे उदाहरण आपल्यासमोर आनंद सुतार सर व सौ अरुणाताई ताजने हे आहेत. यांच्या कार्याची दखल शासनाने घेऊन त्यांच्या कार्याची पावती म्हणून आनंद सुतार सर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा पुरस्कार प्रदान केला. तसेच सौ ताजने मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान केला. त्यांचे हे कार्य कौतुकास्पद असून येणाऱ्या पिढींना ते प्रेरणादायी ठरतील असे मनोगत डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी व्यक्त केले.
यावेळी Sanjay Bajad, Vanoja Raut sir, Ashruji Jadhav, Rameshwar Patole sir, Manjushree Jabhulkar madam, Prashant Dabhade sir, Dasharath Dabhade, Madhavrao Dabhade, Ramesh Dabhade, Prashant Dabhade, प्राचार्य अश्रुजी जाधव, कांबळे पोस्टमन, आशुतोष सुतार, चंचल वानखेडे, मनीषा वानखेडे, विजय डोंगरे, खाडे मॅडम, सीमा दाभाडे मॅडम, विजय डोंगरे, भगवान वैरागड, श्रावण उबाडे, रमेश बांगर, अकोल्यावरून राजेश अवचार, विशाल डोंगरे, ॲडव्होकेट पारवेसाहेब, नंदू कांबळेसह सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुष्कर साठे, खुशी साठे, मनोज कंवर, कपिल साठे, ॲडव्होकेट स्वाती साठे यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट स्वाती साठे यांनी केले.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार हा वाशिमच्या प्रत्येक माणसाला मिळालेला पुरस्कार आहे. कारण जेव्हा कधी पुरस्काराचं नाव आपलं येते तर ते वाशिम जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून आलेलं आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार सुतार सरांना मिळाला म्हणजे पूर्ण मातंग समाजाला पुरस्कार मिळाला अशी भावना आपली राहिली नाही. पण त्यांना कसा मिळाला, ते तर शाळेवर शिक्षक आहे, आम्ही तर भरपूर काम करतो, पण त्याचा जो कॅटेगरी असते, त्याची जी बांधिलकी असते, त्या पुरस्काराच्या संबंधित जे कामं असतात ते कामं सुतार सरांनी पूर्ण केलेलं आहे, तो प्रोटोकॉल त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामुळं शासनाने त्यांना त्याची पडताळणी केली, त्याच्यानंतर त्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ताजनेताईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार मिळाला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की बा पुरस्कार हा मिळाला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. पुरस्कार मिळाला म्हणजे सुतार सरांची आणि ताजनेताईची जबाबदारी आता जास्त वाढली आहे. शासनाने जे तुम्हाला या पुरस्काराने सन्मानित केलं याचा अर्थ असा आहे की बा तुम्ही समाजामध्ये काम करत असताना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना असतील, समाजाला ज्या गोष्टी कळत नाही त्या गोष्टी तुम्ही देता म्हणून शासनाने हा पुरस्कार तुम्हाला देऊन आता तुमची जबाबदारी वाढवलेली आहे. आता आपल्याला याच्यानंतर सुद्धा खूप काम करून आपल्याला सुतार सरांसारखे अनेक लोक या ठिकाणी निर्माण होतील. की आजच्या पुरस्काराचं कार्यक्रमाचं जे आयोजन आहे ते युवा उद्योजक कपिल साठे, कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे ते अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त, आणि आपण पुरस्कार सत्कार कोणाचा करत आहे, अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त. मी माझ्या डोंगरे परिवाराच्या वतीने आणि युवा उद्योजक कपिलजी साठे सर आहे, हे कार्यक्रमाचा आयोजक अण्णाभाऊ साठेचा वंशज आहे. म्हणजे तुम्ही एवढे भाग्यवान आहे की जे तुम्हाला सत्कार समारंभ होत आहे की अण्णाभाऊ साठेच्या वंशजांनी तुमचा सत्काराचं आयोजन करणं म्हणजे याला बी भाग्य लागते. आणि या कार्यक्रमाला मला प्रमुख उपस्थिती म्हणून बोलावलं, माझा मान सन्मान केला. आपल्या हातून अशी समाजाची सेवा घडेल अशी मी प्रार्थना करतो आणि आपला जास्त वेळ घेत नाही, त्यामुळं मला या ठिकाणी बोलवलं, माझा मान सन्मान केला. आपल्या हातून अशी समाजाचे कार्य घडेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.